सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुमारे चार लाखाचा खर्च, तरीही ग्रामस्थांना उघड्यावर अंत्यविधीची वेळ. चिपळूण-कळंबट येथील रखडलेल्या स्मशानशेडच्या कामामुळे ग्रामस्थ संतप्त. मरणोत्तर मानसन्मान मिळवणं ही प्रत्येक व्यक्तीची नैसर्गिक अपेक्षा असते, पण जेव्हा त्या सन्मानात चिखल मिसळतो तेव्हा ती केवळ विकासाची नाही तर माणुसकीची हार ठरते. रत्नागिरी जिल्हा परिषद अंतर्गत जनसुविधा योजनेतून चिपळूण तालुक्यातील कळंबट ग्रामदैवता देवरहाटी परिसरात तीन लाख नव्याण्णव हजार नऊशे अडुसष्ट रुपये खर्च करून स्मशान शेड उभारण्याचं काम जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सुरू झालं. प्रारंभी ग्रामस्थांच्या आशा उंचावल्या, मात्र आज सात महिने उलटूनही हे काम अर्धवट अवस्थेत आहे. विशेष म्हणजे कंत्राटदाराला कामाच्या एक तृतीयांशहून अधिक रक्कम आगाऊ अदा करण्यात आली आहे.
पावसाळा सुरू झाला आणि अपूर्ण स्मशानशेडचे वास्तव्य समोर आलं. शेजारील मोकळ्या जागेत चिखल, गटारे आणि पावसात अंत्यविधी करावी लागत आहे. ही स्थिती गावकऱ्यांना मानसिक आणि सामाजिकदृष्ट्या व्यथित करणारी आहे. उभ्या स्मशानशेडच्या शेजारीच ही दुर्दशा घडते आहे. स्मशानशेड ही केवळ भौतिक सुविधा नसून मरणोत्तर सन्मानाची बाब असते. मात्र प्रशासनाच्या उदासीनतेमुळे ही गरज ही अपूर्ण राहिली आहे. अशा संवेदनशील कामात प्रशासनाची उदासीनता आणि जबाबदारीची टाळाटाळ ग्रामीण भागातील विकास नावाच्या संकल्पनेचा कटू वास्तव्य प्रतिबिंबित होतो. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरी उलटली तरी मूलभूत सुविधांची वानवा. पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली, विकासाच्या कित्येक गप्पा ऐकल्या गेल्या, पण खऱ्या अर्थाने मूलभूत सुविधांची पूर्तता अजूनही धुसरच आहे. याचेच एक विदारक उदाहरण म्हणजे गावातील नवीन स्मशानभूमीचे रखडलेलं काम. मग नवीन स्मशानभूमी कशासाठी उभी केली? केवळ कागदावर प्रगती दाखवण्यासाठी का? असा संतप्त सवाल ग्रामस्थ करीत आहेत.
त्यामुळे या रखडलेल्या कामाची तात्काळ चौकशी करून संबंधित कंत्राटदारांची जबाबदारी ठरवावी, कामाचा दर्जा तपासून ते त्वरित पूर्ण करून स्मशानशेड ग्रामस्थांच्या वापरासाठी खुले करावे आणि या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी ठाम मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.